नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला, शुभ सकाळ. झाला आहे का तुमचा नाश्ता वगैरे, चहा वगैरे? कारण नाश्ता वगैरे तर केला नसेल तुम्ही, कारण का आता नवरात्र बसलेलं आहे, तर नऊ दिवसाचे उपास असतात, कोणाकोणाला नसतात. तर कोणाकोणाला उपास आहे तर कमेंट करून सांगा. तर सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या व माझ्या परिवारांकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवरात्रीच्या. तर कोणाकोणाला उपास असते तर कमेंट करून सांगा मला नऊ दिवसाचे. मला तर आजचा उपास आहे पहिल्या दिवसाचा, कारण मला सहन होत नाही उपास, मला पित्त होते म्हणून मी उपास करत नाही. मी पहिल्या दिवसाचा एक उपास पकडते आणि एक अष्टमी. मी पूर्ण नऊ दिवसाचे उपास धरत नाही. पहिले प पहिले करायचे मी, पण आता नाही करत, कारण का आता सहन होत नाही उपास म्हणून करत नाही, कारण का पित्त होते म्हणून मग उपास नो उपास. तर नवरात्रीचे म्हणजे नऊ दिवसामध्ये खूप आनंद वाटत आहे नऊ दिवसाचा, कारण की नऊ दिवसात मस्त गरबा खेळायला भेटते, टिपऱ्या गाणे वगैरे खूप छान असते. आणि पण मला ना खेळताच येत नाही, मला आवडते खेळू वाटते पण मला खेळता येत नाही. गाणे पण खूप छान असतात. तर कोण कोण खेळतं आहे गरबा, तर कोणाकोणाला आवडतं आहे गरबा खेळता, तर कमेंट करून सांगा नक्कीच. आणि ना सर्व लेडीज आहे ना नऊ दिवसाच्या नऊ कलरच्या साड्या घालतात. आज आहे पांढरा कलर, उद्या आहे लाल कलर, बाकीचे कलर आहेत पण एवढ्या कलरच्या काही साड्या माझ्याकडे नाही आहे. नऊ दिवसाच्या पण साड्या नाही आहे माझ्याकडे. मी काही साड्या मग त्या यूज करत नाही. नऊ दिवसाच्या मी जस जसं आलं तसं वापरते. मी नऊ दिवसाच्या साड्या घालत नाही आहे, कारण की माझ्याकडे नऊ दिवसाच्या साड्या नाही आहे आणि माझ्या नवऱ्याचा खिसा एवढा मोठा नाही आहे. जेवढा माझ्या नवऱ्याचा खिसा आहे तेवढेच मी पाय पसरते आणि मी काही त्यांना कोर्स करत नाही की मला ही साडी आणून द्या, हाच कलर पाहिजे आणि बाना दुसऱ्याच्या बाया कशा घालते, तुम्ही आणून देत नाही, असं नाही तसं नाही, असं मी कधीच म्हणत नाही. मी जेव्हापासून माझं लग्न झालं ना तेव्हापासून मी कोणत्याही नवरात्रीला नऊ दिवसाच्या साड्या वापरल्या नाहीत आणि नऊ दिवसामध्ये मी नऊ दिवसाच्या साड्या घातल्या नाही, कधीच नाही. एवढे माझ्या लग्नाला झाले दहा वर्ष, पण मी कधीच नाही हे केलं आणि आणि अजून इथून पुढे पण करणार नाही. जशी परिस्थिती आहे तशी आहे. मग काय वाटतंय तुम्हाला मित्रांनो सांगा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. तर परत एकदा तुम्हाला नवरात्रीच्या भरभराटी नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा खूप खूप. आणि तुमचे दिवस नऊ दिवस आणि खूप आनंदी जावो आणि खूप सुखाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला बाय बाय सर्वांना, घ्या काळजी सर्वांनी.